हाय हॅलो नमस्कार. आज मी करते आहे बटाट्याच्या काचऱ्या. अतिशय झटपट होतात आणि डब्याला आयत्या वेळी पटकन करता येतात कमी वेळामध्ये. तर पहिल्यांदा इथे मी बटाट्याच्या कच्च्या बटाट्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचे बघा हे असे भाग केलेले आहेत. अर्धा भाग करून त्याचे असे बारीक बारीक मी काप करते आहे. अगदी बारीक करायचे जेणेकरून ते क्रंची होतात थोडेसे फ्रेंच फ्राईजसारखे. तर यानंतर मी त्यामध्ये टाकते मीठ आणि त्यानंतर आपण टाकायचं आहे हळद. त्यानंतर टाकले आहे मी तिखट. अगदी सोपी रेसिपी आहे. या सर्व मसाल्यांना आपण एकजीव करायचा आहे, मिक्स करायचं आहे. पाणी सुटू द्यायचं नाही आहे, नाहीतर मग ते नरम पडतात बटाटे. तर यामध्ये इथे पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. थोडं जरा जास्त तेल टाकलं तरी काही हरकत नाही. आता हे आपण याच्यामध्ये टाकायचं आहे, या बटाट्याचे काप टाकायचे आहेत बारीक बारीक केलेले. याला हलवायचं नाही आहे सतत, याला एका बाजूने असं छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही थोडा वेळ झाकण ठेवू शकता शिजण्यासाठी आणि अतिशय छान लागते रेसिपी, झटपट करता येते आणि डब्याला आयत्या वेळी पटकन करता येते. याला असं थोडंसं असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपण झाकण ठेवू शकतो तीन चार मिनटं. बघा आपण झाकण ठेवल्यानंतर ते काढून त्याच्यामध्ये त्याला सुकवायचं आहे भाजीला, म्हणजे त्याचं जे काही ओलसरपणा आहे भाजीचा तो निघून जातो वाफेमुळे झालेला आणि ती छान अशी सुकी होते. बघा एका बाजूने अशी मस्त फ्राय झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने त्याला फ्राय करायला ठेवलेली आहे. तर ही भाजी आता बघा मस्त असं बटाटा आपला थोडासा असा फ्राय झालेला आहे फ्रेंच फ्राईजसारखा. तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल आणि झटपट होणारी आहे. तर करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.